Hi guys, Ratnadeep blog या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आणि आज आपण एक नवीन ब्लॉग घेऊन येत आहोत आणि आजचा ब्लॉग हा खूप दिवसानंतर आपण शूट करतोय आणि आज आपण बघणार आहोत एक recipe, नवीन recipe. आणि आपण आज बनवणार आहोत Green Chicken आणि त्यासाठी लागणारे साहित्य आपण आता जाणून घेणार आहोत. तर चला मग आपण बघूया आज आपल्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते. इकडे तुम्ही पाहू शकता आपण एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि बारीक असे पीस कट करून घेतलेले आहे, जेणेकरून मसाला एकदम चांगल्या प्रकारे मॅरिनेट होईल त्यामध्ये. आणि आता इकडे आपण पाहू शकतो आपण काजू घेतलेले आहेत पंधरा ते वीस. इथे अमूल बटर आज वापरणार आहोत. त्या त्यानंतर आपण इकडे अमूल चीज घेतलेले आहेत, मिरच्या घेतलेल्या आहेत पाच ते सहा, एक इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, लसणाच्या बारा ते तेरा पाकळ्या घेतलेल्या आहेत. इकडे आता अमूल फ्रेश क्रीम आपण वापरणार आहोत आजच्या रेसिपीमध्ये. आणि इकडे आपण पाव किलो दही घेतलेले आहे. आणि इकडे पाहू शकता तुम्ही पुदिना आणि आपण कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर अशी. तर चला मग आता आपण मॅरिनेशनच्या प्रोसेसला सुरुवात करूया. असेच व्हिडिओवर कंटिन्यू राहा. तर चला मग आता आपण इकडे मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता मॅरिनेशनसाठी जो आपल्याला मसाला लागणार आहे त्याचा आपण प्रिपरेशन करूया. इकडे आपण आता दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत, अद्रक टाकणार आहोत, मिरच्या टाकणार आहोत यामध्ये आपण, आणि भरपूर अशी आपण कोथिंबीर आणि पुदिना घालणार आहोत यामध्ये. आणि एक काजू घालणार आहोत आपण, पंधरा ते वीस काजू घालणार आहोत आपण यामध्ये. चला मग आता हे छानपैकी आपण वाटून घेऊया. छान अशी आपली प्युरी करून झालेली आहे. आता आता आपण मॅरिनेशनच्या प्रोसेसकडे वळणार आहोत. तर चला मग आता बघूया, तुम्ही पण बघा मॅरिनेशन कसं करतोय. आता हे आपण सर्व वाटून घेतलेलं आपण मिश्रण याच्यामध्ये घालणार आहोत. सर्वच्या सर्व मिश्रण घातलेलं आहे. ही सर्वच्या सर्व दही घालून घेणार आहोत. सर्वच्या सर्व दही टाकतोय मी, पाव किलो दही वापरणार आहे यामध्ये. त्याच्यानंतर याच्यात आपण धनिया पावडर घालणार आहोत.
आपण आता ब्लॅक पेपर पावडर टाकलेली आहे. आता आपण यामध्ये किचन किंग मसाला टाकणार आहोत. आता हे आपण एकदम चांगल्या प्रकारे मिश्रण मिक्स करणार आहोत सर्व काही. आणि मी तर हातानेच मिक्स करतो, हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत त्याच्या अगोदर, कारण की हाताने एकदम व्यवस्थित मिश्रण मिक्स होतं. जोपर्यंत हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतो तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढे येणारे असेच नवनवीन सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. खास करून ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढंच सांगेन की ही रेसिपी तुम्ही नक्की तुमच्या घरी ट्राय करा, तुम्हाला देखील आवडेल. आणि रेसिपी आवडली तर नक्की व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. व्यवस्थित आता सर्व मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण फ्रेश क्रीम जी आणली आहे ती घालणार आहोत आपण. हे बघा, आपण फ्रेश क्रीम आणलेली आहे जी, ती आता आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि अर्धा पॅकेटच आपण यामध्ये टाकायचं आहे आपल्याला, आणि अर्धा आपण जेव्हा बनवू ग्रीन चिकन तेव्हा टाकायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ देखील घालणार आहोत. आणि हे मिश्रण पुन्हा एकदा आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. इकडे पाहू शकता आपलं सर्व मॅरिनेशन प्रोसेस कंप्लीट झालेले आहे. आता हे आपण ओव्हरनाईट देखील ठेवू शकतो हे मिश्रण मॅरिनेशन करीत, आणि दोन ते तीन तास जरी ठेवलं तरी बस होतं. मी हे मिश्रण ओव्हरनाईट मॅरिनेट करत ठेवणार आहे फ्रीजमध्ये.
याच्यावर आता आपण झाकण देऊया. इकडे आपण पाहू शकतो छानपैकी आपलं मॅरिनेशन झालेलं आहे आणि एकदम जाड असं ग्रेव्ही टाईपमध्ये झालेलं आहे एकदम मॅरिनेट. पाहू शकता तुम्ही थिकनेस आपल्या मॅरिनेशनची, चांग चांगल्या प्रकारे मॅरिनेट झालेलं आहे एकदम. आता हे सर्व आपण मॅरिनेट झालेलं चिकन आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत, कारण की हा टोप आपल्याला चिकन बनवण्यासाठी वापरायचा आहे, म्हणून हे सर्व आता आपण काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये, मोठ्या प्लेटमध्ये. इकडे आपण पाहू शकतो आपलं हे भांडं पूर्ण गरम झालेलं आहे. आता आपण तेल घालणार आहोत याच्यामध्ये. एक किलो चिकन आहे तर तेल थोडं जास्तच लागेल. इकडे आपण पाहू शकतो तेल छानपैकी आपलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण बटर घालणार आहोत. स्लो गॅस ठेवलेली आहे आपण आता आणि याच्यामध्ये बटर घातलेलं आहे. याच्यामध्ये आत्ता आपण तेजपत्ता घालणार आहोत आणि हे आपण काली मिरी आणि लवंग घालणार आहोत याच्यामध्ये. आता छान असं हे परतवून घेणार आहोत आता मस्तपैकी. बटरचा सॉस सुटलेला आहे छानपैकी, छान असं एकदम परतवून घेणार आहोत हे. आता आपण याच्यामध्ये आपण जे मॅरिनेट केलेलं मिश्रण आहे चिकनचं ते घालणार आहोत आपण.
सर्वच्या सर्व मिश्रण घालून घेणार आहोत आपण आता याच्यामध्ये. सर्व मिश्रण आपण छान असं आता एकजीव करून घेऊया. छान असं सर्व मिश्रण मिक्स करून झालेलं आहे आता. आता आपण याच्यावर झाकण देणार आहोत प्लेट आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण हे छान असं शिजण्यासाठी सोडून देणार आहोत. ऑलमोस्ट दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण पाहणार आहोत चिकन शिजलं आहे की नाही ते. छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. चिकन देखील आपलं शिजलेलं दिसतंय. आता आपण यामध्ये फ्रेश क्रीम जे राहिलेलं होतं मगाशी मॅरिनेशनच्या वेळेला ते घालूया पूर्ण. फ्रेश क्रीम टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे कसं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण यामध्ये चीज देखील ॲड करणार आहोत. तर चला मग मी चीज ॲड करून घेतो पटकन. इकडे पाहू शकता गाईज, आपण चीज देखील सर्व हे करून घेतलेलं आहे, स्प्रेड करून घेतलेलं आहे. चांगल्या प्रकारे आता मिक्स करूया आपण. आता आपण जो काही आपला बटर राहिलेला होता तो वरतून आपण ॲड करणार आहोत. बटर पाहू शकता आपण वरतून किती ॲड केलेलं आहे.
यानंतर आता आपण कसुरी मेथी ॲड करणार आहोत. छान असं चिकन शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पूर्णतः चिकन सेट होण्यासाठी झाकण देऊन सोडून देऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर. धन्यवाद. तर चला मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.